मी आज का अकोला पेपर व भारत MS news तर्फे सागर पाटील पुन्हा एकदा घेऊन आलोय. बघा बघा, आता आपल्या अकोल्यामध्ये एक कार्यक्रम चालू आहे, जो कार्यक्रम महानाट्य म्हणून चालू आहे सध्या अकोल्यामध्ये. आता जो कार्यक्रम सुरू आहे तर त्या कार्यक्रमाला परमिशन कोणत्या प्रकारे आहे की संध्याकाळी 5 वाजतापासून तुम्ही कार्यक्रम सुरू करा, त्यानंतर 10 वाजता तुम्ही कार्यक्रम बंद करा. पण यावेळेस प्रशासनाने काय केलंय, हे जिल्हाअधीकारी कार्यालयातर्फे चालू कार्यक्रम आहे बरं का. यामध्ये कलाकारांचा पण काही अपमान करण्यात आला, अकोल्यातील जे कलाकार आहेत त्यांचा पण काही अपमान करण्यात आला, त्याचे व्हिडिओ पण आहेत माझ्याकडे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट अशी, पत्रकारांना धक्काबुक्की, म्हणजे मागं हटा तुम्ही, इथे उभं नका राहू, असे प्रश्न. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट अशी की गणपती देवी जे कार्यक्रम असतात त्यावेळेस त्यांना साऊंड लावायची परमिशन एवढी मोठी असते का? 10 वाजतापर्यंतचीच परमिशन असते. पण तिथं जिल्हाअधीकारी पण होते, उपजिल्हाधिकारी पण होते, त्याच्यानंतर अमोलदादा मिटकरी पण होते. अमोलदादा मिटकरी अशा प्रकारे होते की अमोलदादा मिटकरी हे 10 वाजून 12 मिनिटांनी गायब चालले गेले तिथनं. चला ते चालले गेले. मग त्याच्यानंतर कार्यक्रम हा किती वाजेपर्यंत चालू पाहिजे होता? सगळ्यात मोठा प्रश्न हाच होता की समजा रमजान आली, ईद आली किंवा मग गणपती आले, देव्या आल्या, त्याच्यानंतर कोणता पण प्रकारचा कार्यक्रम असू द्या, तो 10 वाजता आपण बंद करतो. आता हे पोलीस प्रशासन यावेळेस झोपलेलं होतं का खरं? कारण पोलीस प्रशासनाचा गव्हर्नमेंटचा कार्यक्रम होता म्हणून तुम्ही 12-12 11:30 वाजेपर्यंत तुम्ही कार्यक्रम चालू ठेवणार का? 11:30 वाजेपर्यंत फक्त लावणीसाठी तुम्ही लोकांनी एवढा वेळ कार्यक्रम चालू ठेवला. आणि दुसरी गोष्ट अशी की तुम्ही जो कार्यक्रम चालू ठेवला त्याच्यामध्ये चला हवा येऊ द्याचे प्रोग्राम मधले पण आलेले होते, त्यांनी पण तिथे 9 वाजेपर्यंत कार्यक्रम केला, 9:30 वाजेपर्यंत त्यांनी. त्याच्यानंतर एक आपल्या इथले अकोल्यातील कलाकार होते, त्यांचा पण अपमान केला स्टेजवरती अपमान केला, त्यांचा माईक बंद केला. त्याच्यानंतर माईक बंद केल्यानंतर त्यांना साईडने बोलावून काहीतरी बोलले. आता तुम्ही मला एक सगळ्यात पहिली गोष्ट सांगा, जर लावणीचा कार्यक्रम तुम्हाला इम्पॉर्टंट होता तर मग तुम्ही हास्य कलाकार आणले कशासाठी? हास्य कलाकार तुम्ही घेऊन पण आले. त्याच्यानंतर हास्य कलाकार आणल्यानंतर जे आपल्या अकोल्यातील प्रॉपर अकोल्यातील हास्य कलाकार होते त्यांना तुम्ही स्टेजवरती बोलावून त्यांचा अपमान का बरं केला? आणि दुसरी गोष्ट अशी, गव्हर्नमेंटला एवढी मोठी परमिशन दिली कोणी की तुम्ही 11 वाजता, 12 वाजता, 11:30 वाजता, 11:30 वाजेपर्यंत तुम्ही माईक चालू ठेवा, त्याच्यानंतर साऊंड सुरू ठेवा, लावणी सुरू ठेवा. मग लावणीचा कार्यक्रम तुम्हाला ठेवायचा होता. अकोल्यामध्ये आजपर्यंत कधी लावणी आलेली नाही, पण आता लावणी आणलेली आहे. चला चांगली गोष्ट आहे, गव्हर्नमेंटने काही ना काही प्रयत्न केलेला आहे किंवा आपण काही ना काही करूया म्हणून. चला हे तर बरोबर झालं, पण तुम्ही अपमान नका करू ना तिथे स्टेजवरती बोलावून पुढच्या व्यक्तीचा तुम्ही अपमान करता, बरोबर. अकोल्यातील कलाकारांना तुम्ही समोर नेत नाही. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला एवढी 10 नंतरची परमिशन दिली कोणी? मग तुमच्याकडे तर परमिशन लेटर असेल किंवा तुम्हाला 12 11:30 वाजेपर्यंत वाजवायची परमिशन असेल. आता गव्हर्नमेंटने नियम बनवलेले आहे, फक्त स्वतःसाठीच बनवलेले आहेत का, का आम जनतेसाठीच बनवलेले आहेत का? स्वतः नियम लागू नाहीये. सगळ्यात पहिली गोष्ट, मला एक गोष्ट सांगा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पण कार्यक्रम असला त्यावेळेस पोवाडा पण चालू असला तर तुम्ही तो पोवाडा बंद करायला लावता.
त्याच्यानंतर डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेबांचा कोणता पण कार्यक्रम असला त्याच्यामध्ये जर समजा साहेबांचे गाणे वाजत असेल किंवा काही पण असलं तर तुम्ही तो साऊंड बंद करता, प्रत्येक साऊंड तुम्ही बंद करता. आणि मग तुम्ही एक मला सांगा, तुम्ही 10 वाजेपर्यंतची परमिशन ठेवलेली आहे, तुम्हाला 11:30चा टाइम कोणी दिला? माझ्याकडे त्याचे सर्व प्रूफ आहेत, मी हे CM पर्यंत पण पाठवणार आहे किंवा हे जे ऑर्गनायझर आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी. जिल्हाअधीकारी कार्यालयातर्फे आज तुम्ही पर्यटनाचा जो कार्यक्रम ठेवलेला आहे, महानाट्य, तुम्ही एवढा मोठा कार्यक्रम ठेवला आहे, पण तुमच्या याच्यामध्ये पण काही शिस्त ठेवा. 10चा टायमिंग दिलाय तुम्हाला, पण गव्हर्नमेंटचा टायमिंग असेल ना काही ना काही, का तुम्ही परमिशन काढलेली आहे, गव्हर्नमेंट तुमच्या हाती आहे म्हणजे असं असतं का? तिथे जिल्हाअधीकारी पण बसलेले होते, त्याच्यानंतर पोलीस प्रशासन बी होते, रामदासपेठ पोलीस स्टेशनचे ठाणेदार तिथे येऊन गेले, त्यांचे पण माझ्याकडे आहे. तर ठाणेदार हे आले किती वाजता? 10:30ला. 10:30च्या वर टाइम झाला होता, 10:45 पर्यंत साहेब आले होते. तर त्यांना पण तुम्ही वापस केलं तिथून साईडनं नेऊन, उपजिल्हाधिकारी त्यांच्यासोबत जाऊन साईडने जाऊन बोलले. मग आता एक गोष्ट सांगा मला, जर तुमचं जर बोलूनच जर कोणतं पण काम होते, मग तुम्हाला पण आमदार खासदाराचे फोन यायला पाहिजे होते की साहेब देवी बसलेली आहे, होऊ द्या 12 वाजू द्या, टेन्शन नका घेऊ, गणपती बसलेले आहे 11 वाजू द्या, टेन्शन नका घेऊ. मग असं म्हटल्यानंतर गव्हर्नमेंट होऊ देते का? आम जनता हे पागल बनवायचे धंदे झालेले आहेत सगळे. आता एवढा मोठा तुम्ही कार्यक्रम ऑर्गनाईज केला, चला 1 कोटी रुपये लावले असतील, 80 लाख रुपये लावले, जेवढे पण लावले तुम्ही, एवढे दुरून दुरून कलाकार बोलावले, पण अकोल्यातील जो कलाकार आलेला होता त्यांना तुम्ही काही प्राधान्य दिलं तर नाहीच, पण त्यांचा अपमान केलेला आहे. सगळ्यात मोठा अपमान अशा प्रकारे केला की तुम्ही त्यांचा माईक बंद केला, स्टेजवरती चढून तुम्ही त्यांचा माईक बंद केला. त्यानंतर त्यांचा अपमान असा झाला की तुम्हाला फक्त लावणीचा कार्यक्रम पाहायचा होता, तर तुम्ही एवढं मोठं केलं. आता लावणीच्या कार्यक्रमाच्या बदली तुम्ही जर फक्त 5 मिनिटं त्या माणसाचं ऐकलं असतं तर त्या माणसाला पण चांगलं वाटलं असतं, अकोलेकरांना पण चांगलं वाटलं असतं. फक्त एकच यामध्ये तुम्ही गलत केलंय की तुम्ही टायमिंग बांधलेला नाही. टायमिंग हा तुम्हालाच एकट्याला गव्हर्नमेंटने ठेवलेला आहे का, आम्हाला नाही का? आता आम जनतेचा साऊंड जर कुठे चालू असला, 11 वाजले, 10:30 वाजले, 10 वाजून 5 मिनिटं पण झाले तर तुम्ही साऊंड जप्त करता. आता कावड यात्रा निघतात, कावडिया हे पैदल जातात वाघोलीपर्यंत, वाघोलीला जाता जाता त्यांचा साऊंड चालू असतो, तर तुम्ही कसे 10 वाजल्यानंतर अकोट फाईलमध्ये तुम्ही साऊंड हे करून घेता, जप्त करता, बरोबर? मग आता गव्हर्नमेंटचा कार्यक्रम आहे तर तुम्ही गव्हर्नमेंटच्या कार्यक्रमासाठी अशी करणार म्हणजे तुम्ही नियम तोडणार. आमची एकच विनंती आहे की जे ऑर्गनायझर आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी, जे पण ऑर्गनायझर असतील आणि जे त्यांची क्राऊडची टीम असेल त्या टीमवरती कारवाई करण्यात यावी. जर याच्यावरती काही नाही झालं तर आम्ही सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की याच्यावरती ऑब्जेक्शन उचला. जर तुम्ही याच्यावरती ऑब्जेक्शन उचलचाल, चला हा कार्यक्रम आता संपून जाईल, त्यांना वाटेल झालं सगळं शांत, पण आम्ही शांत बसणार नाही, पत्रकार हे शांत बसतील नाही. कारण तुम्ही काय केलंय की पत्रकारांचा पण अपमान केलेला आहे. पहिली गोष्ट, पत्रकारांचा पण अपमान केलेला आहे, तुम्ही लोकलच्या लोकांचा अपमान केलेला आहे, त्यानंतर तुम्ही कलाकाराचा अपमान केलेला आहे. सगळ्यात मोठी गोष्ट तुम्ही लोकलचा अपमान केलेला आहे.
महाहास्य सम्राट, त्याचा अर्थ लोकांना हसवणेच असतं. सांस्कृतिक कार्यक्रम, त्यामध्ये सर्व प्रकारचे कार्यक्रम आले, पण तुम्ही काय केलं की साऊंडचा टायमिंग तुमचाच बांधला नाही. तुम्ही 10 वाजता साऊंड बंद करायला पाहिजे होतं. तुम्ही जर प्रशासन आहे तर तुम्ही पण काही नियम असले पाहिजेत तुम्हाला पण. तुम्हाला का बरं नियम नाही? आता 11:30 वाजेपर्यंत तुमचा साऊंड चालू असताना तुम्ही अजून पण त्याच्यामध्ये लावण्या घेतल्या. फक्त लावणीसाठीच टाइम होता का? अकोल्यामध्ये आता एवढ्या दुरून तुम्ही लावणी आणली, चला आणली, चांगली गोष्ट आहे, अकोल्याचं नाव चांगलं झालं, पण तुम्ही एवढं मोठं गलत काम करताय की जे लोक प्रॉपर आहेत त्यांचा अपमान करताय. जे हास्य सम्राटमध्ये एवढ्या दूर तो व्यक्ती आला, त्या व्यक्तीचा तुम्ही अपमान केलेला आहे. त्यानंतर पत्रकारांना पण थोडंसं बोलचाल केलेली आहे. त्यानंतर तिसरी गोष्ट, तुम्ही सगळ्यात मोठा टायमिंग, स्वतः टायमिंगचा नियम तोडलेला आहे. जिल्हाअधीकारी साहेबांना अशीच विनंती आहे की सगळ्यात पहिले तुम्ही स्वतः सुधरवा. पूर्ण तुमच्या गव्हर्नमेंटला अशीच विनंती आहे की तुम्ही सगळ्यात पहिले तुमचा टायमिंग बांधा. तुम्ही ऑफिसला पण लोक लेट येता तर तुमचं कोणी शिकायत करणारं नसतं. गव्हर्नमेंटचे जे पण असतील त्यांना माझी अशी विनंती आहे की तुम्ही स्वतः सुधरा, त्यानंतर तुम्ही हे करा. आणि पोलीस प्रशासनाला एकच विनंती आहे की तुम्ही आता याच्यावरती साऊंडवरती कोणतीही कारवाई करता हे आम्ही पण बघू. चला, धन्यवाद.
आता टाकतो मी.